करणार आहे का?
असं नाही.
अहो मग ही काय पद्धत आहे?
ठीक, पाटील साहेब बोला.
पहिल्यांदा तर आम्ही बार्टी प्रशासनाचा निषेध करतो की शिष्टमंडळाला दिलेल्या वेळेत पोलीस लावून जी दादागिरी सुरू आहे ही बंद करायची आहे. नाही तर मग तुम्ही गाझापट्टीवर आहे असं समजून तिथे रणगाडे वगैरे उभे करा, मिलिटरी बोलवून ठेवा की इथे येणाऱ्या सगळ्या माणसांना तुम्ही त्या इस्रायल आणि पॅलेस्टाईन सारखे लोकांना शूट करायच्या ऑर्डर द्या.
Yes
पोलीस दादागिरी करतायत. तुम्हाला पत्र दिलंय, तुम्ही अडीचची वेळ दिली आणि विषय काय आहे तर आमच्या लोकांशी संबंधित आहेत.
yes yes
पोलीस कोण आहेत हस्तक्षेप करणारे?
yes नाही सर, आपण बाहेर काढलं. Sorry for that.
हो साहेब, तुमच्या सॉरीचा विषय नाही, इथल्या प्रशासनाचा विषय आहे की गेटवर पोलीस कशासाठी पाहिजे आपल्याला? इथे कोण येतं? मागासवर्गीयच येतात, मग त्यांची काय भीती आहे आपल्याला?
काही नाही,
इथे काय क्रिमिनल येत आहेत, दहशतवादी येत आहेत की आपले पोलीसवाले थेट येऊन आतमध्ये दादागिऱ्या करतायत?
सगळी आपलीच माणसं आहेत.
आपण पत्र लिहावं असं पोलिसांना, याच्यानंतर अशी दादागिरी आम्ही खपवून घेणार नाही.
Yes sir. Yes
हे पब्लिक ऑफिस आहे, तुम्ही पब्लिक सर्वंट आहात आणि ते पब्लिक सर्वंट आहेत.
yes
इज्जतनी राहायचं पब्लिकशी, दादागिरी नाही करायची. ते गेटवरती कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना पकडून हे करतायत,
आरेवारीची भाषा केली.
शहर अध्यक्षाला म्हणतात. आणि खुफिया असण्याचा अर्थ काय हा आहे का की तुम्ही खुफियामध्ये आहे म्हणजे कुणालाही दादागिरी नाही करणार आहे? बार्टी प्रशासनाचं पहिली आमची मागणी आहे की पत्र पाठवा, पोलिसांनी जे काही केलं आज याची चौकशी करावी आयुक्तांनी.
yes yes
हे पब्लिक ऑफिस आहे की नाही आहे?
yes
लोकांसाठी आहे की नाही? इथे एकशे चौवेचाळीस लागू केली आपण, इथे संचारबंदी आहे का? मग साहेब तुम्ही दिलेल्या वेळेत लोकांना येऊ दिलं जात नाही, मग हे प्रभाग या विभागाचे प्रमुख म्हणून कुणाची जबाबदारी आहे?
yes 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 सर्व इन्स्ट्रक्शन माझी जबाबदारी I will take care.
आमची विनंती आहे की पोलिसांच्या या वागणुकीसाठी एक पत्र आपण इथल्या आयुक्तांना दिलं पाहिजे की इथे दादागिरी पोलिसांनी करू नये, लोकांसाठी ऑफिस उघडलं आहे.
Yes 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 yes.
दुसरा महत्त्वाचा विषय आहे की आपण जे काही पैसे खर्च करण्याचा आणि त्यातून जे काही मोठ्या प्रमाणात पैसे गोळा करण्याचं सुरू केलेलं आहे जेवणाच्या माध्यमातून, तर आपण I R S आहात आणि आपल्याकडनं अपेक्षा आहे की आपण प्रशासन चालवावं. आपण पहिल्यांदा टेंडर रद्द केलं, मग टेंडरला मुदतवाढ दिली, ही काय पद्धत आहे? कुणाची मागणी आहे तुम्हाला जेवण द्या म्हणून? तिथे जे काही अभिवादनासाठी येतात त्यांच्या मागणी कोणी केली आपल्याला जेवण द्या म्हणून?
पाटील साहेब आणि
नाही, ते तुम्हीच सांगावं ना. मी आपण दोघंच बोलून राहिलो, अजून कोणी बोललोच नाही.
काही संघटनांची मागणी आलेली आहे.
कोण संघटना आहेत त्या?
शौर्यस्तंभ समिती आणि काही आहेत सर दोन चार.
हा बरं, तुमच्या आता साहेब एकच मिनिट, तुमच्याकडे ज्यांनी मागणी केली हे आहेत बार्टीचे उद्देश.
आणि त्याच्यानंतर आपल्याकडं येस
या बार्टीच्या उद्देशामध्ये आपण जेवणाचा पुरवठा करावा असं कुठे लिहिलेलं दाखवा मला. कुठल्या अनु कायद्याच्या अनुषंगाने आपण जेवण देतोय लोकांना ते सांगा मला की आपल्या उद्देशात आहे ते. तुम्ही बेकायदा वागू शकता का?
नाही.
आम्ही म्हटलं की आता उद्या विशालला तीस लाखाची गरज आहे, तुम्ही देऊन टाका, देऊ शकता का? शासकीय निधी आहे हा, त्याची एक प्रोसिजर आहे, त्याला नियम आहेत.
Yes yes
तुमच्या उद्देशामध्ये कुठेही जेवण देणे हे अपेक्षित नाही.
yes
Vanchit Bahujan आघाडीने ही भूमिका आपल्याला आधी दिली होती. तुम्हाला मी पत्र पाठवलं, तुम्हाला व्हॉट्सअपला पाठवलं, तुम्ही मला रद्द केल्याचं पत्र पाठवलं की आम्ही ते रद्द केलं.
yes sir yes
तीन दिवसांनी पुन्हा तुम्ही त्याला मुदतवाढ दिली. नाशिकच्या ब्लॅकलिस्टेड संस्थेला करारनामा करून ठेवलाय तुम्ही भांगेने तुम्ही की त्याला तुम्हाला कंत्राट द्यायचं आहे. आदिवासीमध्ये ब्लॅकलिस्टेड संस्था आहे ती, पत्र आहे माझ्याकडे.
yes
मग इथे काय नुसतं सामाजिक न्यायाच्या नावावरती बाबासाहेबांनी शिकवलेलं सगळं फुले शाहू आंबेडकरांच्या विचारावर नुसतं वरवंटा फिरवायसाठी अधिकाऱ्यांची नियुक्ती आहे का? आणि आमची तक्रार तुमच्याबद्दल जास्त आहे. तुम्ही या समूहातून आलेला, तुम्हाला या सगळ्या वेदनांची जाणीव आहे. शंभर दिवसापेक्षा अधिक काळ पीएचडीचे विद्यार्थी तुमच्या दारावर आंदोलन करत असतील आणि तुम्हाला महासंचालक म्हणून काहीच वाटू नये. हो साहेब, बाबासाहेबांनी राजीनामा दिला होता महिलांच्या प्रश्नावर. हिंदू कोड बिल लागू झालं नाही तर बाबासाहेबांनी राजीनामा दिला केंद्रीय मंत्रिपदाचा. तुम्ही त्यांच्या फोटोच्या छायेत बसता.
yes
तुम्ही अस्वस्थ व्हायला पाहिजे की माझ्या समूहाची माणसं शंभर दिवस आणि क्रीम आहेत ते समूहातलं पीएचडी करताय, ते शंभर दिवस बसलेत आपल्या पुढे, आपण प्रश्न मार्गी लावू शकत नाही. काय करायचं काय बार्टीचं? आपण प्रमुख म्हणून जर निर्णय घेऊ शकत नसाल तर मग करायचं काय या संस्थेचं? कशासाठी आपल्याला निधी मिळतो?
सर, हा फेलोशिपचा जो विषय आहे तो गेल्या वर्षी तुम्ही बोलत राहा जेवण
सर, आपण जेवणाचा करा, आपण जेवणाचा करा, मग फेलोशिपवर येऊ आपण.
सर, आपण घेतो निर्णय. आणि जसं आणि thanks for
नाही, निर्णय काय
कोण आहे कुणीतरी धीरजींना सांगा पत्र बनवतो.
रद्द करायचं लावा तिला.
रद्द.
तात्काळ.
धीरज तात्काळ रद्द करण्यात येतो.
हा, तात्काळ रद्द.
चालेल.
लगेच पत्र बनवा आत्ता लगेच आणि प्रेस नोट पण द्या.
हो साहेब, हे हे झालं एक एक विषय. पण आम्हाला चौकशी पाहिजे की ही संकल्पना ज्यांनी मांडली त्या लोकांनी हे पैसे कारण नसताना तुम्ही पुस्तकांसाठी खर्च केले असते, आम्ही मान्य केलं असतं.
हा
तुम्ही प्रशिक्षणासाठी केलं असतं, मान्य केलं असतं. ॲट्रॉसिटीच्या घटना मोठ्या प्रमाणात होत्या, त्याच्यात जनजागृती करायसाठी, त्यांचं रिहॅबिलिटेशन करायसाठी केलं असतं, आम्ही मान्य केलं असतं. पण या समूहाचा विकास होणार नाही अशा गोष्टीसाठी कुठली तरी संस्था येऊन प्रवृत्त करते, तर हे लोक.